काय आहे तर डिस्टन्स वाढवतो, पण त्याचबरोबर आपण बेड कसा बनवतो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये डिस्टन्स आपण सांगत असतो की आता आपण लागवड करत असताना मिनिमम डिस्टन्स असलं पाहिजे सहा बाय पाच, याच्यापेक्षा खाली आपण ठेवतच नाही, म्हणजे याच्यापेक्षा कमी डिस्टन्स.
चांगल्या पद्धतीने सांगतील. तर कुठल्याही गोष्टीच्या मूल्य साखळ्या तयार करताना एक कंपनी म्हणून किंवा आपण शेतकरी म्हणून मला एक प्रश्न पडतो की आपल्याला तीन प्रश्नाचे उत्तर द्यायचे तेव्हा आपल्याला मार्केट पाहिजे ते पैसे नाही. एक म्हणजे क्वालिटी, आपला केळ हे जागतिक पॅरामीटरवर टिकलं पाहिजे. ते मराठवाड्यात चांगलं आहे का, ते पश्चिम महाराष्ट्रापेक्षा चांगलं आहे का, ते खानदेशापेक्षा चांगलं आहे का, त्यापेक्षा भारतातली सगळ्यात उत्तम प्रकारची ती केळी असली पाहिजे. दुसरं म्हणजे कंटिन्यू, म्हणजे आपले एखाद्या वेळेस आपल्याला ते लावून चालणार जमणार नाही, सातत्यानं आपल्याला गॅप गॅप मध्ये केळी लावावं लागतील. आणि तिसरा प्रश्न येतो क्वालिटी, कंटिन्युटी आणि संख्येनं, जे मोठ्या प्रमाणावर त्या केळी असल्या पाहिजे जेणेकरून आपले कंटेनर भरायला सोपं जाईल. या तिन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्याला टप्प्याटप्प्याने द्यायचे, त्याचा प्रवास आपण आज सुरू करतोय. तर आजच्या प्रवासात आपण काय शिकतोय तर उच्च दर्जाची केळी कशी निर्माण करायची. पण जेव्हा केव्हा आपण उच्च दर्जा असं म्हणतो त्यावेळेस खिशाला एकदमच भार पडतो. तर जेव्हा मी सरांशी चर्चा केल्या त्यावेळेस दोन की योग्य खर्चामध्ये उच्च दर्जाचं उत्पादन निघालं पाहिजे, है ना. म्हणजे जे काय आपण एकरी साठ सत्तर हजार रुपयामध्ये प्रयत्न करतो तो काही काही शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर तो लाखापर्यंत बी गेलाय, कोणाचा एक लाख वीस हजारापर्यंत पण गेलाय. पण नेमकी केळी काय मागते, केळीचं अंतरापासून किंवा लागवडीपासून तर हार्वेस्ट पर्यंत केळी स्वतः कोणत्या कोणत्या स्थित्यंतरामधून जाते आणि त्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज असते ही आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. जेणेकरून आपल्याला कोणाच्या म्हणण्यावर न थांबता कोणता तरी एखादा कंपनीचा प्रतिनिधी येतो आणि काहीतरी आपल्याला सांगतो आणि ते खरंच गरजेचं आहे नाही गरजेचं आहे, ते केळीला लागू होतंय नाही होतंय हे कुठलाही विचार न करता आपण ते विकत आणतो आणि टाकतो, त्याचा भार आपल्या खिशाला पडतो. निव्वळ नफा हा म्हणजे काय की खर्च कमी करणं हे सुद्धा आपल्या नफ्याचा एक भाग आहे. तर आज तुमच्यात आणि सरांमध्ये जास्त वेळ न घेता
शेतकऱ्याशी चर्चा करून त्या असं म्हणत नाही की बाबा दहा शेतकरी, पाच शेतकरी, फक्त किती शेतकरी इच्छुक आहे व तो करण्यासाठी कितपत लायक आहे याची फक्त एवढी आवड त्या शेतकऱ्यामध्ये असावी की त्या ठिकाणी अगदी.
आता पहिला प्रश्न जो आहे माझा जुन्या शेतकऱ्यांसाठी की ते लागवड करत असताना डिस्टन्स किती ठेवता?
पाच बाय पाच. त्याच्यानंतर बेडवर करता की सपाट जमीन की सरीवरती? सपाटवरती. अजून बेडवर कोणी आलेलंच नाही, बरोबर. त्याच्यावरती काही मी डाऊट जे तुमचा एक मला वाटतोय की सपाटवर घेण्याचं रिझन काय आहे किंवा त्याचं कारण असेल तर सांगा. बंद पडलंय का? हा, सपाटवर घेण्याचं कारण काय, जे कोणी सरीमध्ये घेते किंवा सपाट जमिनीवर घेते त्याच्याविषयी काही माहिती आहे का? का फक्त ऐकून आहे किंवा आपला एक अनुभव आहे म्हणून घेतो आपण? हा, जे पूर्वीपासून लागवड करत होते त्याच पद्धतीने आपण करतो, बरोबर. ह्याच विषयावर चर्चा आपल्याला करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिला पॉईंट मी लिहिलेला आहे की डिस्टन्स आणि बेड प्रिपरेशन, म्हणजे आपण जे केळी पीक लागवड करणार आहे त्याचं अंतर किती असलं पाहिजे. त्याच्यानंतर बेड प्रिपरेशन हा शब्द मी का वापरला की बेडवरच केळी आपल्याला घ्यायची आहे, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला विशेष तो पॉईंट आहे. आता बेसिक गोष्टीवर आता पहिला पॉईंट आहे आपला डिस्टन्स आणि बेड प्रिपरेशन. डिस्टन्स किती असलं पाहिजे केळीमध्ये आणि डिस्टन्स घेण्याचं रिझन काय आहे. आता याच्या अगोदर एक आपण ज्ञानाची देवाणघेवाण केली पाहिजे, कारण तुमच्याकडेही खूप अनुभव आहे, फक्त एक मांडता येत नाही आणि हे बरोबर आहे किंवा नाही हा कॉन्फिडन्स नाही, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही एखादं खत वापरलं किंवा लागवड केली म्हणजे एकोणीसशे एकोणीस वापरलं पाहिजे. आता प्रत्येक पिकाला वेगवेगळं, जसं की आमच्याकडे काही शेतकऱ्यांनी पाठच केलेलं आहे, मिरची रोप लागवड केलं की पहिली ड्रिंचिंग म्हणजे एकोणीस एकोणीस, मी तिथं आता ते बंद केलं, पहिली ड्रिंचिंग तिथे बारा एकसष्टची देतो. का देतो की ते जे पीक आहे, पीक बदललं त्याचं शरीरशास्त्रामध्ये चेंजेस होतात. आता टोमॅटो, मिरची आणि वांग या तिन्हीची फिजिओलॉजी सारखी आहे. आता जे तुम्ही केळीमध्ये करत असाल तेच जर परत मिरचीमध्ये करायला लागले तर शंभर टक्के चुकणारच आहे. कारण आता तिथे एकोणीस एकोणीस का आपण अवॉइड केलं, त्याचं रिझन असं आहे की ते ऑलरेडी नर्सरीमध्ये रोप होतं आणि नर्सरीमध्ये त्याला रेडी फीड वापरला जातो. रेडी फीड म्हणजे की लगेच मिळणारं अन्न, जसं की टोटल वॉटर सोल्युबल खत असेल किंवा हार्मोन्स असतील, हार्मोन्स वेगवेगळे, तर त्या ठिकाणी त्याची वाढण्याची गती चालू असते, कारण त्याला रोप तयार करायचं असतं चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये, तर तिथं ते हाईट घेत राहतो आणि जमिनीवर लागवड केली की परत यांनी एकोणीस एकोणीस दिले की शेंडाच काढतो, म्हणजे ते काडी फुटवे येण्याऐवजी हाईटच घेऊन घेतो. टेम्परेचर वाढलं की मध्येच तिथं वाळणार आणि हवेनं झुपकून जाणार, परत रोप लागवड नवीन करा. त्याच्यासाठी बारा एकसष्ट दिलं की त्या जी खोड आहे छोटी छोटी त्याला फुटवे येतात आणि नंतर नंबर तीनला जर आपण त्याची एकोणीस एकोणीसची जर ड्रेंचिंग केली तर ते फुटवे आलेले लांबतात आणि झाडं एकदम डेरेदार बनतात. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीनं पीक बदललं की वॉटर मॅनेजमेंट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट दोन्ही चेंज करावं लागतं. आता केळीमध्ये आपला मेन विषय चालू होता हा रायझोस्फिअरचा. तर सरीमध्ये घेतल्यावर आणि सपाट जमिनीवर घेतल्यावर काय होतं की पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर मुळ्या वेळोवेळा तुमच्या बंद पडतात. मुळ्या वेळोवेळा जर बंद पडल्या तर त्या ठिकाणी तुमचे दिलेले खतं हे जमिनीत साठून राहतात आणि पीक तुमचं तीन तीन महिन्यापर्यंत. आता काही असे फार्मर आहेत की ज्यांचं तीन महिन्याचं रोप आहे किंवा तीन महिने झाले केळी लागवड करून, गुडघे एवढाच आहे, कमरे एवढाच आहे. आणि आता आता तुमचं ग्रुप बनल्यानंतर आम्ही फोटो टाकत चालू, शेतकऱ्यांचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर, लागवड केलेली डेट, अडीच अडीच महिन्याचं पीक डोके एवढं आहे.
आता काही जणांना हे आश्चर्यकारक वाटतं किंवा एक म्हणजे खरं वाटतच नाही, पण हे सत्य परिस्थिती का तेवढं आहे की जे त्याची जीन इम्प्रेशन सिस्टीम आहे ती नंबर दोनच्या पॉईंटमध्ये आपण सांगणार आहे, तर ते जर केलं तर त्याची वाढ चालूच राहते, ते पीक थांबत नाही. आता बेडचं महत्व अजून एक आहे की ज्या वेळेला आपण बेड बनवतो, हे वार्षिक पीक जे असतं ना, तर या वार्षिक पिकाची जी मुळांची कक्षा आहे दीड फुटाच्या कक्षेमध्ये असते. जे मध्यभागी जर प्लांट आहे, आता सपोज हे प्लांट आहे तुमचं, तर याची ही इकडे दीड फूट आणि इकडे दीड फूट आणि चारी बाजूला सपोज दीड फूट, ह्या जी कक्षा आहे त्याची, या कक्षेमध्ये असतो तो रायझोस्फिअर, जे मी अगोदर एक्सप्लेन केला तो रायझोस्फिअर म्हणजे मुळांची कक्षा, तर या दीड फुटाच्या कक्षेमध्ये ऍक्टिव्ह असते. मला सांगायचा उद्देश एक अगोदर राहून गेला की तुम्हाला जी मायक्रो क्लायमेट कंडिशन सांगितली, सूक्ष्म वातावरण कक्षा, त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह राहतं म्हणून आपण सुपीक माती घेतो आणि त्या सुपीक मातीमध्ये जर तुमचा खताचा डोस जात असेल त्यावेळेला तुमचा ऐंशी टक्क्यापर्यंत खत लागतो, नाही तर ऐंशी टक्क्यापर्यंत व्यर्थ जातं आणि वीसच टक्के लागतं. त्याच्यावर आपण आज समाधानी आहोत, पण ऍक्च्युअल मध्ये त्याच्यावर विचार करत नाही. तर ह्या ठिकाणी ही जी दीड फुटाची कक्षा आहे चारी बाजूला, तर याच्यामध्ये ऍक्टिव्ह रूट असतात. ऍक्टिव्ह म्हणजे अन्न घेणाऱ्या मुळ्या, आणि याच्या बाहेर ज्या मुळ्या जात असतात याला म्हणतात रनर रूट किंवा आधार देणाऱ्या मुळ्या असतात, सपोर्टिंग रूट किंवा रनर रूट. आणि ह्या ज्या रूट असतात याला म्हणतात फीडर रूट, अन्न घेणारी मुळी दीड फुटाच्या कक्षेत. म्हणून ड्रीप कुठं ठेवावं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काल आपल्या प्लॉटवर आल्यावर मी सांगितलं की ज्या वेळेला तुमची इथं कंदाजवळ ड्रीप आहे, आता जे जुने फार्मर आहेत त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता काल सरांचा, जोशी सरांचा प्लॉट बघितला, बेस्ट आहे, पण अजून बेस्ट असतं जर ही चूक लक्षात आली असती. आपण ड्रीप ठेवावी कुठं हा महत्वाचा पॉईंट आहे. ड्रीप ठेवत असताना जोपर्यंत तुमचं तीन महिन्यापर्यंत पीक आहे तोपर्यंत तुमची खोडापासून चार बोटाने अंतर ड्रीप असली पाहिजे. तीन महिन्याच्या आतलं पीक, तीन महिन्यापर्यंत पीक जेव्हा गेलं, अडीच ते तीन महिन्याचं पीक झालं की खोडापासून आपलं जवळपास नऊ इंच, सहा ते नऊ इंचाच्या दरम्यान ड्रीप असली पाहिजे. ती शेवटपर्यंत कधी हलवायची गरज नाही, कारण दीड फुटापर्यंत जर ऍक्टिव्ह मुळे आहे आणि आपण अंदाजे एक फुटाच्या दरम्यान जर ड्रीप ठेवली तर इकडेही सहा सात इंच न्यूट्रिशन जातं, इकडेही जातं, म्हणजे तुमचं अन्न दिलेलं मुळांच्या कक्षेत पडतं. आणि जर ती ड्रीप तुम्ही जवळ ठेवत असाल तर दिलेलं फर्टिगेशन हे जो कंद आहे केळीचा, आता हे सपोज केळी आहे, याचा हा कंद असतो. आता हा केळीचा जो कंद आहे इथं जर ड्रीप तुमचा असेल तर ह्या ठिकाणी दिलेलं न्यूट्रिशन हे तुमचं कंदाच्या खाली. आता मुळ्या तर आहे ह्या कक्षेमध्ये ऍक्टिव्ह मुळे आणि न्यूट्रिशन चाललं कंदाच्या खाली, म्हणजे जे तुम्ही फर्टिगेशन करणार आहे. आता आम्ही शेड्यूल दिलं, तुम्हाला एक फुल कॉन्फिडन्स की बाबा यांनी शेड्यूल दिलं लयच रिझल्ट येतात म्हणतात, असं ऐकून आहे, मात्र रिझल्ट येणारच आहे अशी तयारी असते तुमची. आणि इथं जर गेलं तुमचं फर्टिगेशन एवढा खास रिझल्ट येत नाही, नंतर प्रश्न निर्माण होतो, अरे यांनी शेड्यूल दिलेलं एवढं विशेष काही रिझल्ट दिसत नाहीये.
की बाबा नुसतंच सांगितलं त्यांनी पण खास रिझल्ट नाही त्याचा. कारण ह्या बेसिक गोष्टी शिकवण्यासाठीच आपण आज चर्चा करणार आहे की ड्रीप ठेवावी कुठं, केळी पीक लागवड करावी कशी, वॉटर मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे, फर्टिगेशन कसं असलं पाहिजे आणि किती प्रमाणात असलं पाहिजे, त्यामुळे ड्रीप अंतर असलं पाहिजे. आता ही जी दीड फुटाची मुळांची कक्षा आहे तर ह्या कक्षेमध्ये बेडच असला पाहिजे, हे मेन उद्देश पॉईंट आहे. हा सगळ्यात मोठा पॉईंट होता बेडचा, म्हणून आपण एवढा जास्त वेळ लागला. नंतरचे आपण जे जे मेन मेन पॉईंट आहेत तेच सांगणार आहे. तर हे बेड बनवायचं कारण हे आहे की एकदा का आपण सहा बाय पाचचं अंतर केलं तर खोडापासून इकडच्या दरम्यान आणि हा बेड असणार आहे. ज्या वेळेला हा तुमचा बेड असला तर ह्या ज्या मुळ्या आहेत ऍक्टिव्ह मुळे, त्याच्या ह्या ज्या ऍक्टिव्ह मुळे आहेत तुमच्या ह्या बेडच्या आतमध्ये असेल. आता मी अगोदरच सांगितलं की जसं पाण्याच्या बाहेर माशी जिवंत राहत नाही तशी मुळी सुद्धा मातीच्या बाहेर जिवंत राहू शकत नाही. मग तुमची जी मुळी आहे ती नेहमी कुठे असणार आहे? मातीच्या आतच असणार आहे. जर बेड तुम्ही रुंदा बनवला तर हाईट किती असली पाहिजे हा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे होता, पण विचारला नाही, मीच सांगतो की जर तुमची काळी जमीन असेल तर एक फुटापर्यंत उंचीला बेड असला पाहिजे. आता तुम्ही इथं सांगितलं की ऍक्टिव्ह आपण रायझोस्फिअर सांगितलं दीड फुटापर्यंत, तर खोडाचे दीड फूट इकडं आणि दीड फूट इकडं जर म्हटलं तीन फुटाचा बेड पाहिजे. आता तीन इथं आणि तीन इथं मध्ये किती उरला? अर्धाच फूट जागा उरली, एक फूट, सॉरी अर्धाच फूट. आपण किती अंतर केलंय? सहा बाय पाच. आता तीन तीन फुटाचा बेड बनला तर मध्ये जागाच राहत नाही, बरोबर? पुन्हा मी सात बाय पाच सांगतोय, तो पण नसायलाच पाहिजे केळी पीक जर घेत असेल. त्याचं रिझन आहे कारण केळी हे पीक सन लिव्हिंग क्रॉप आहे, त्याचबरोबर वार्षिक पीक आहे. सन लिव्हिंग क्रॉप म्हणजे की ते केळी पिकाला पाण्यापेक्षा सूर्यप्रकाश जास्त लागतो. हा महत्वाचा पॉईंट आहे. एक एक पॉईंट जेवढं लक्षात राहील तेवढं लक्षात ठेवा. त्यानंतर आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे असणारच आहे, जिथं अडचण आली तिथं तुम्ही कधीही कॉल मेसेज करू शकता. कारण ह्या पिकाला पाण्यापेक्षा सूर्यप्रकाश जास्त लागतो. कारण का ह्या पिकाची पानाची लांबी आणि रुंदी सर्वात जास्त आहे आणि ज्या वनस्पतीची लांबी आणि रुंदी, पानाची लांबी आणि रुंदी जास्त असते त्याला सर्वात जास्त सूर्यप्रकाश पाहिजे असतो. कारण का की त्या पानांमध्ये असलेल्या ज्या पेशी आहेत तर त्या पेशीच्या माध्यमातून जे आपले जे अपटेक न्यूट्रिशन अपटेक केल्यानंतर जे डायजेस्टिव्ह सिस्टीम चालते त्याला आपण फोटोसिंथेसिस प्रोसेस म्हणतो, मराठीमध्ये त्याला प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणतो. अन्न पचवण्यासाठी जी क्रिया होते तर ते जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळाल्यानंतरच तुम्ही दिलेल्या खतांचा जास्त तुम्हाला आउटपुट मिळणार आहे. आता तिथं जर आपली चुकी होत असेल तर आपण जो केलेला खर्च आहे तर तो बऱ्यापैकी आपला हा वेस्टेज जातो आणि त्याचबरोबर जमिनीची सुपीकता कमी होते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये डिस्टन्स सहा बाय पाच हे आपण का डिस्टन्स नेमलंय की सहा बाय पाच हे डिस्टन्स सर्व शेतकऱ्यांना शक्य आहे. आता आम्ही तर मार्गदर्शनामध्ये सांगत असतो डिस्टन्स केळीसाठी सात बाय पाच असलं पाहिजे, पण जे शेतकरी नवीन आहेत त्यांना अजून याच्याविषयी ज्ञान नाहीये, ते कधीतरी घेणार पण बेड बनवण्यामध्ये चुकी करणार, नंतर त्याचा लॉस झाल्यानंतर म्हणणार की सर आम्ही सात बाय पाच डिस्टन्स ठेवलं आणि विशेष काही पीक आलं नाही. नंबर दोन, जे शेतकऱ्यांना पाच बाय पाच घेण्याची सवय आहे की त्यांचे वडीलही तेच डिस्टन्स घेत होते, आपणही तेच घेतोय, पाच वर्षाचा अनुभव असेल किंवा दहा वर्षाचा अनुभव असेल की आम्ही पाच बाय पाचच घेतो आणि डायरेक्ट सात बाय पाच त्यांना ते ते डिस्टन्सच त्यांना मनाला आवडेल असं नसतं, कारण की तिथं प्लांटची क्वांटिटी कमी होते आणि त्यांना भीती असते की डिस्टन्स कमी केलं, डिस्टन्स जर कमी केलं तर आमचं उत्पादन कमी होईल, ही त्यांची भीती असते किंवा मेन डाऊट असतो. पण त्याच्याबरोबर आपण काही गोष्टी समजून घेणार आहे की आता उदाहरणार्थ एक आता आपण जर बघितलं पाच बाय पाच जर डिस्टन्स ठेवलं तर जवळपास आपल्याला सोळाशे ते साडे सोळाशे रोपं लागतात, बरोबर? सोळाशे ते सतराशे दरम्यान पकडा, बरोबर आहे ना? पाच बाय पाच लावणार, बरोबर आहे का? कोणी पाच बाय पाच केळी केलेली? रोपांची संख्या बरोबर आहे का? सोळाशे, साडे सोळाशे, सतराशे, बरोबर? त्याचबरोबर सहा बाय पाच जर डिस्टन्स केलं तर त्या ठिकाणी जवळपास आपले चौदाशे पन्नास रोपं लागतात, बरोबर? त्याचबरोबर आपण सात बाय पाच जर केलं तर त्या ठिकाणी आपले रोपं लागतात बाराशे चौवेचाळीस. आता ही रोपांची जी क्वांटिटी आहे, आज तुमच्याकडे तुम्ही दोन एकर तरी असते शेतकऱ्यांकडे केळी, दोन एकर जर बघितली पाच बाय पाच डिस्टन्स ठेवलं तर जवळपास बत्तीसशे ते तेहतीसशे रोपं लागतात दोन एकरात, बरोबर? सहा बाय पाच जर ठेवलं तर साडे चौदाशे म्हणजे अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रोपं लागतात. डिस्टन्स किती, दोन्हीचा किती डिफरन्स निघाला? जवळपास चारशे ते पाचशे रोपांचा. त्याचबरोबर सात बाय पाच जर म्हटलं तर बाराशे चौवेचाळीस, इथं तेहतीसशे आणि इथं अडीच हजार रोप, जवळपास आठशे रोपांचा डिफरन्स आहे. ऍव्हरेज जर पकडला तर एक हजार रोपच. एक्स्ट्रा किती लागले आपल्याला? एक हजार रोप, जवळपास पंधरा हजार रुपये. आज पंधरा हजार रुपये कॅश आपण रोपासाठी दिलेले आहेत, एक्स्ट्रा रोप लागल्यामुळं. त्याचबरोबर आपण पंधरा हजार देऊन तर देऊन प्रत्येक ड्रिंचिंग, प्रत्येक बेसल डोस हा आपला हजारी असतो, बरोबर? हजारीच प्रमाण देता की एकरांना देता तुम्ही? खताचा डोस टाकत असताना हजारीच देता ना? तर हजारी ज्या वेळेला आपण खर्च करतो, ऍव्हरेज मध्ये पकडलं तर पाच हजार रुपये एका डोसला खर्च येतो. तीन बेसल डोस तरी आपण ऍटलिस्ट टाकत असतो. काही भागामध्ये चार टाकत असतील, काही पाच टाकत असतील.
पण तीन तरी आपण टाकतो. परत ते पंधरा हजार रुपये, पाच हजार जर डोस गेला, पंधरा पंधरा तीस हजार. याच्या व्यतिरिक्त पोंगा भरणी असेल, ड्रेंचिंग असेल, ड्रीप ऍप्लिकेशन असेल, यालाही सुद्धा खर्च जवळपास वीस हजार रुपये ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो. म्हणजे आज पन्नास ते पंचावन्न हजार रुपये आज आपण खिशातून टाकणार आहे. एक हजार रुपये एक्स्ट्रा लागल्यामुळं आज जवळपास आपण पन्नास ते पंचावन्न हजार रुपये खिशातून टाकणार आहेत. त्यानंतर आपल्याला जो मुनाफा मिळणार आहे तो नंतरचा विषय. पण आज पन्नास पंचावन्न हजार तर खिशातून टाकले ना, नंतर निसर्ग काय करेल, मार्केट रेट काय मिळेल, हे तर नंतरचा विषय आहे. आणि त्याचबरोबर डिस्टन्स एवढं कमी असल्यावर अडचणी काय काय येतात तुम्हाला सांगतो मी, की डिस्टन्स ह्या येतात, सॉरी त्या ठिकाणी अडचणी ह्या येतात की तुमचं एवढं कमी अंतर असल्यामुळे, आता जे जुने केळी आहेत त्यांनी मला उत्तर द्यायचे की एवढं अंतर ठेवल्यामुळं हे पीक आहे वार्षिक पीक, बरोबर, बारा महिन्यात येणारं पीक आहे, पण त्यांचं कटिंग होता होता चौदा ते पंधरा महिने लागले, बरोबर आहे का चुकीचं आहे ते सांगा मला. किती असे शेतकरी की पाच बाय पाच वर घेतलं आणि बारा महिन्याच्या आत माझा प्लॉट रिकामा झालेला आहे, आहे असे शेतकरी? बारा महिन्यापर्यंत माझं शेत रिकामा झालं आहे का असे? नाही आहे ना. त्याचबरोबर लागवड कोणत्या महिन्यामध्ये करतो आपण हे तर विषय वेगळा राहिला. तोपर्यंत निसर्गानं जर धोका दिला, एक तर गारपीट झाली, चक्रीवादळ आलं असेल किंवा टेम्परेचर हाय झाल्यामुळे पिचकून पडत असतील झाडं, हे प्रॉब्लेम जर आलाच तर आपलं त्या ठिकाणी जवळपास नव्वद टक्के नुकसान होतं, बरोबर. हे कशामुळे झालेलं आहे? पहिले पन्नास साठ हजार रुपये खिशातून टाकले. दुसरं, जे शेत आपलं बारा महिन्यात रिकामं होणार होतं तिथे चौदा पंधरा महिने गेले. तिसरं, जर नैसर्गिक आपत्ती आली तर नव्वद टक्के लॉस झाला. आणि चौथी गोष्ट म्हणजे की पिलबाग किती जण घेतात? पाच बाय पाच वाले घेतात पिलबाग? यावर्षी घेतला, कसा आहे पिलबाग? किती महिन्याचा आहे आता? पाच महिने. हाईट किती आहे? पाच महिन्याचा बाग डोक्या एवढी हाईट आहे. आता एक तुमचा प्लॉट असेल की जी डोक्या एवढी हाईट आहे, आता मध्ये काय फर्टिगेशन केलं माहित नाही, पण हार्वेस्टिंगला येईपर्यंत जवळपास नऊ फुटाच्या वरती ते पील असतं.
ते काय झालं, पूर्ण बागच पिचकून झाला, त्याच्यामुळे ते लवकर वाढलं.
हा, म्हणजे मी सांगितलेल्या जे गोष्टी आहेत ते तुम्हाला पटत असतील की अडचणी काय येतात.
आम्ही
आता त्याच्यामध्ये त्यातल्या पील भाग जो घेतलेला आहे आपण, आणि त्यावेळेस जर बाय चान्स जर टेम्परेचर जास्त असेल आणि हार्वेस्टिंगचा पिरियड जेव्हा तुमचा असेल तर थंडी असेल त्यावेळेला एक लक असेल, पण बऱ्याच वेळा त्या पिलाला मॅच्युरिटी नसते त्या स्टंपला, कारण कमी वेळेमध्ये हाईट जास्त घेतलेली असते. कारण का जे मदर प्लांट आहे त्याचं न्यूट्रिशन ते अपटेक करून कमी वेळेत हाईट जास्त घेतं आणि तेही मध्येच वेट सहन न झाल्यामुळे पिचकूनच पडतं, मधून ते मोडून पडत असतात. त्यामुळे पीलबाग हा घेतलाच पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. आता जर तुम्ही टिश्यू लागवड करून पीलबाग घेत नसाल तर मग आपल्याला केळी हे पिकामध्ये जर रेट मिळाला तर आपण बल्ले बल्ले, आणि रेट नाही मिळालं तर लॉसमध्ये. मग त्या ठिकाणी केळी ह्या पिकाला तुम्ही चांगलं म्हणण्याची हिंमत होत नाही. फक्त म्हणता ठीक आहे, बरं आहे बा पीक, काही हरकत नाही. पण असं म्हणतच नाही की नाही केळीसारखं पीक कुठंच नाही. एक अनुभव सांगतो आमचा मी की आता जवळपास माझं आठ ते नऊ वर्ष झाले मार्केटमध्ये मी सर्वच पिकावर काम करतो, पण मेजर फोकस हा केळीवर ठेवतो आम्ही. तर ठेवण्याचं रिझन असं आहे की एक अनुभवातून असा विषय लक्षात आला नऊ वर्षामध्ये की केळीसारखं सोपं पीक आणि जास्तीत जास्त उत्पादन देणारं पीक कोणतंच नाही. द्राक्ष, डाळिंब सुद्धा त्याच्यापुढे पीक आहे. त्याचं रिझन असं आहे की द्राक्ष हे पिकाला रात्रीचे सुद्धा फवारण्या कराव्या लागतात. तुम्ही ऐकूनही असाल किंवा युट्यूबला बघत राहा, जे शेतकऱ्यांनी व्हिडिओ बनवलेले टाकलेले, कोणी मार्गदर्शन करणारे, म्हणजे एवढा खर्च करूनही.